डोंबिवली पूर्व स्टेशनजवळ बस चालक व मोटरसायकल स्वारात वाद, तासभर वाहतूक विस्कळीत. वयोवृद्धाला वाचवताना बस चालक आणि बाईकस्वारात भरचौकात वाद. एका वृद्ध व्यक्तीला वाचवताना बस चालक आणि मोटरसायकलस्वार यांच्यात वाद झाल्याची घटना गुरुवारी चोवीस तारखेला सायंकाळच्या सुमारास डोंबिवली पूर्वेकडील इंदिरा चौक येथे घडली. या घटनेने इंदिरा चौकात तासभर वाहतूक विस्कळीत झाली होती. गजबजलेल्या अशा डोंबिवली पूर्व स्टेशनजवळील इंदिरा चौक परिसरात कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या परिवहन उपक्रमातील निवासी बस आली असता समोरून एक वृद्ध व्यक्ती आली. त्यामुळे बसचालक गणेश पोटे याने बस बाजूला केली. इतक्यात समोरून आलेल्या मोटरसायकलस्वाराने बस चालकाशी वाद घालण्यास सुरुवात केली. घटनेची माहिती मिळताच रामनगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी मध्यस्थी करत दोघांमधील वाद मिटवला व यानंतर बस चालक आणि मोटरसायकल चालक या दोघांच्या तक्रारींवरून दोघांविरोधात परस्पर गुन्हे दाखल केले. या घटनेमुळे इंदिरा चौक आणि स्टेशन परिसरात जवळपास अर्धा ते एक तास मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती.
माझं नाव गणेश संजय पोटे. ॲक्च्युली निवासी, डोंबिवली निवासी फेरी मारत असताना रोजच्या प्रमाणे मी ड्युटी करत होतो, तर ट्रॅफिक होती भरपूर आणि माझ्या आ- माझ्या आड आहे ना, गाडीच्या आड एक अ, वयस्कर माणूस होता, खूप वयस्कर होता. तर तो आडवा आला. ॲक्च्युली आडवा आला म्हणून तो मी त्याला बघण्यासाठी ना पॅसेंजर सुद्धा त्याला, त्या वयस्कर माणसाला बोलवते की तुम्ही का आडवे आलेत, म्हणजे काय तुम्हाला काय समजतं का नाही? म्हणून मी पण सहज उत- मी बोललो, म्हणजे काय बघे बघायला उतरलो मी आणि तिकडून अ, समोरून एक व्यक्ती आला. तो डायरेक्ट मी त्या व्यक्ती तो डायरेक्ट व्यक्ती मला शिव्या द्यायला लागला आणि डायरेक्ट मी त्याला विचारायला गेलो की बाबा, का शिव्या देतोय तुम्हाला? मी त्यांच्याशी वार्ता करतोय ना, त्या अ, आजोबांशी वार्ता करतोय मी. तर मी त्याला अ, विचारायला गेलो की बाबा, का शिव्या देतोय? तर त्यांनी मला डायरेक्ट शिव्या गाळी गेल्या की तुम तुम लोग का ऐसा ही रहता है, तुम लोग का. डायरेक्ट त्यांनी मला कॉलर बिलर पकडली आणि आम मी पण स्व- मी पण त्याची कॉलर वगैरे पकडली आणि माझ्या आमच्या दोघांच्या ह्याच्यामध्ये तो खाली पडला आणि त्या डोक्याला मारहाण लागली, थोडीफार दगड लागला काहीतरी.